ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे दर्गा परिसरात नवीन उपकेंद्र सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. कारण की या परिसरामध्ये दोन हजार दहामध्ये दर्गा फिटरची स्थापना झालेली होती. दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास पंधरा वर्षाचा कालावधी झाला आणि त्यावेळेला वसाहती कमी होते. आता पूर्ण व्यापले व्यापलेला परिसर असल्यामुळे इथं तीन फिटर आहेत. शाहू फिटर, ह्याच्यानंतर ते गंगाखेड फिटर आणि दर्गा फिटर, हे असे तीन फिटर म्हणून हा मोठा परिसरावर होते. परंतु वीज पुरवठा सातत्याने खंडित होत असल्यामुळे लोक त्रस्त झालेले आहेत आणि यांचा रोज सगळं ऊर्जा कर्मचाऱ्यावर जातो, तर ऊर्जा कर्मचारी देखील हतबल झालेले आहेत. तसेच माननीय पालकमंत्री यांचे निवासस्थान देखील पेडगाव रोडला असल्यामुळे हे देखील झोन क्रमांक तीन मध्येच हा परिसर येत आहे. तर लोकसेनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आले, माननीय मेघनाताईला नवीन उपकेंद्र सुरू करण्यासाठी तातडीने पावले उचलावा आणि इथली समस्या दूर करावी.